सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. पुत्रं विशाल देवस्य नित्यमुक्ती प्रदायक मालने परमानंदं वंदे श्री चक्रधरं विभुं, वंदे श्री चक्रधरं विभुं. श्री दत्तात्रय महाराज की जय. ब्रह्मविद्या निरूपण श्री चक्रधर अस्तिपर म्हणजे परमेश्वराने सांगितलेला धर्म, ईश्वराने निरूपिलेला धर्म, याचं निरूपण आपल्या जीवनाला विसावा देणार आहे आणि जीवन शुद्ध करणार आहे. मळे माखलिया ते ब्रह्मविद्या धुये. मळाने, कर्माने, दोषाने जीव माखलेला असतो आणि ही ब्रह्मविद्या जर ऐकली, श्रवण केली आवडीपूर्वक तर शरीर शुद्ध होऊन अंतःकरण शुद्ध होते, मन पवित्र होते. म्हणजे एक प्रकारे मळे माखलिया ते धुये म्हणजे निर्मळ करते. इतकी ब्रह्मविद्येमध्ये ताकद आहे, पवित्रता आहे. ऐकायचं म्हणून ऐकायचं असं नाही, श्रद्धेनं आवडीनं श्रवण केलं तर त्या जीवाचं भलं करतात परमेश्वर. कारण जिथं ज्या ठिकाणी परमेश्वराची ब्रह्मविद्येचं श्रवण चाललेलं आहे, निरूपण चाललेलं आहे, तिथं परमेश्वर सांगतात की आम्ही त्या ठिकाणी उपस्थित आहोत. धर्मवार्ता प्रसंगे सर्वत्र अवस्थान असा एक पक्ष आलेला आहे. जिथं धर्मवार्ता, जिथं निरूपण, जिथं ब्रह्मविद्येचं प्रवचन किंवा भगवद्गीतेचं प्रवचन, तिथं साक्षात परमेश्वराची त्या ठिकाणी उपस्थिती आहे, म्हणजे ईश्वर तिथं आलेले आहेत असा याचा सिद्धांत आहे परमेश्वराने सांगितल्याप्रमाणे. कारण परमेश्वराच्याच कथावार्ता त्या ब्रह्मविद्येमध्ये आहेत.
म्हणून ती ब्रह्मविद्या या मनुष्याला, ब्रह्म म्हणजे परमेश्वर, त्याची विद्या ती ब्रह्मविद्या. ब्रह्म या स्वर ब्रह्म या शब्दाचा अर्थ होतो व्यापक. मग व्यापक कोण आहे? परमेश्वर आहे. सकळ चराचराला, सृष्टीला व्यापक असणारा परमेश्वर, सर्वावर सत्ता असणारा परमेश्वर, सर्वावर नियंत्रण असणारा परमेश्वर. त्या परमेश्वराची सत्ता आहे म्हणून तो परमेश्वर व्यापक आहे आणि व्यापक आहे म्हणून त्याला ब्रह्म म्हणायचं. ब्रह्म या शब्दाचा अर्थ सरळ सरळ व्यापक, ब्रह्म म्हणजे व्यापक. मग व्यापक परमेश्वर आहे आणि त्या परमेश्वराची ब्रह्मविद्या ज्या ठिकाणी आवडीपूर्वक शुद्ध अंतकरणाने एकाग्र चित्ताने आपण श्रवण करू, म्हणून आपलं अंतकरण शुद्ध होते, कान पवित्र होता, शरीर शुद्ध होते आणि कर्माचा नाश होतो. जे कर्म जोडलेले असली ते कर्म नाशतात. भगवद्गीतेमध्ये एक श्लोक आहे, ज्ञानाग्नी दग्ध कर्मानी. ज्ञानाग्नी म्हणजे ज्ञान श्रवण केल्याने ज्ञानरूपी अग्नीने दग्ध कर्मानी म्हणजे दग्धलेले जे कर्म असतात त्या कर्माचा नाश होतो. दग्ध कर्माने, ज्ञानाग्नी दग्ध कर्माने ज्ञानरूपी अग्नीने ते कर्म जळून जातात. पण तशा पद्धतीने श्रवण केलं तर, आवडीपूर्वक श्रवण केलं तर आणि त्या ज्ञानाचा उपयोग केला तर, ज्ञान हे उपयोगासाठी असते, वागण्यासाठी असते, नसुद्धा ऐकण्यासाठी नाही. ऐकून त्याच्यावर अंमल करण्यासाठी किंवा ते आपल्या आचरणात उतरवण्यासाठी ज्ञान असते. म्हणून परमेश्वराने या भूतलावर अवतार धरून तुम्हासाठी, संपूर्ण या जगासाठी, भारत मातेसाठी, या मनुष्य जीवनासाठी ब्रह्मविद्या आमच्या समोर ठेवलेली आहे. ब्रह्मविद्येचं आवर्तन करून ज्ञान घेऊन त्याप्रमाणे वर्तन केलं तर तुमचं भलं होईल. म्हणजे तुम्ही मोक्षाचे अधिकारी व्हाल, म्हणजे तुम्ही आनंदाचे सारथी व्हाल, म्हणजे तुम्ही मोक्ष पदाधिकार तुमच्या पदरी बांधला जाईल. अधिकार आधी प्राप्त करावा लागतो, मग मोक्ष होतो. मग या जीवनात मोक्षाचा अधिकार निर्माण करण्यासाठी आपल्याला हा मनुष्य जन्म मिळालेला आहे. अंकुर मोक्षाचं फुटण्यासाठी अंकुर आपल्याला मोक्ष मिळालेला आहे. आधी अंकुर फुटेल, नंतर वृक्ष तयार होईल. म्हणून आधी अधिकार जोडावा लागेल, मग मोक्षाची वाटचाल आपल्याला करावं लागेल. मग अंकुर निर्माण करण्यासाठी ब्रह्मविद्या परमेश्वराने आपल्यासाठी ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे स्थान सुद्धा आपल्यासाठी ईश्वराने निर्माण केलेले आहेत. कारण ज्या ज्या ठिकाणी देव गेले, ज्या आसनावर देव देव बसले ज्या जागेवर, त्या ठिकाणी परमेश्वराने आपल्या जवळची जी शक्ती, कृपा आणि माया या दोन्ही त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत.
म्हणजे जीवाने त्या ठिकाणी जर भक्ती केली तर त्यांना सहाय्य करून संसारातील अडीअडचणी दूर करून मोक्षाचं बीजांकुर त्यांच्या ठिकाणी निर्माण करायचं आणि मग त्याप्रमाणे वर्तन केलं तर त्या जीवाला मोक्ष होतो. जसं पूर्वीचे अधिकरण महादाईसा, बाईसा, हा भट्टोबास असे पुष्कळशे नावं घेता येतील, ज्यांनी देव जोडला, धर्म जोडला आणि मोक्षाचे अधिकारी झाले.